हॅलो.
हॅलो.
बोल ना.
कुठे आहेत?
गावात आहे.
गावात कसला गेला तो?
काय नाही, घरीच निघालो, आलोय गाडी कशी गाडी बसतोय.
बरं आहे बरं आहे, जपून या.
हा, ठेवू का रे?
हा हा.
हा आईला हँडल की गिअर सगळं चोरी गेलं ना. तिला फोन लावून विचारितो. हॅलो.
हॅलो.
अरे आपल्या गाडीचा हँडल गिअर क्लच सगळं चोरी गेलं, फक्त ती चावी लावायचं असतं का तेवढंच राहिलं.
कसं काय चोरलं गेलं? तुम्ही नेमकं गावात कुठं येतं?
काय नाही, आलतो बा गावात दुकानात, तिथून आलो तोवर चोरी गेलं पाच मिनिटातच, काय कळानाच.
दारूच्या अड्ड्यावर गेलात का काय तुम्ही?
हा गेलो थोडा, आलो, दोनदा भेटलो होतं, पण आता चोरी गेलं ना, गाडी आणू कशी?
तुम्ही गाडीवरून खाली उतरा बरं.
हा आम्हाला चावी निघाला ना, उतारलो.
आणि तोंड फिरवा.
हा, फिरलो.
सापडलं का हँडल आणि ते?
हाय हाय, चोर नाही गेलो, हाय मी आलोच.
हा या मग घरी.
आलोच लई बायको हुशार आहे.
दारू नाहीत ना पिलं?
नाही नाही, दारू पितो मी कुठं दारू.
हा या मग झोप.
हो. हम्म. बायको माझी छान छान, पण डोक्याला देती ताण. आता निवांत झोपायचं गड्या, आता लय पोटात आग पडले.
ओ तुम्ही घरात हजार रुपये नेलते, हजार रुपये कुठे आहेत?
बोल ना. मी मी पैसे नाही खर्च, तुला हिशोब पाहिजे का?
पैसे कुठे आहेत?
दोन मिनिटं, दोन मिनिटात हिशोब देतो.
उठा येत का?
उठाय काय येऊ नाही तर नाही, तुला हिशोब देईन.
मगाशी म्हणजे दारू नाही पिलो.
मी खरंचले पैसे, खोटं नाही म्हणणार, खरंचले, हिशोब देतो. पाचशे पाचशे आणि हे बरं किती ते काय नोटाच कळणार.
बघ पाचशे एवढे बाकीचं करा.
तुम्ही तर दोन हजार रुपये आणलं. हा, कुणाला चोरलं काय?
दोन दोन हजार येतो इथे, मला नाही माहित किती, बघ किती इथं.
आता हे पाचशेच नोट मानल्यावर हे नोट जास्त दिसतात आता.
मग आज त्या मी काय पैसे नाशेतो का? मी कमी होणारा माणूस आहे, कमी होणारा पैसे वाईट नाही ना.
कुणाचं चोरलं?
चोरीत असतो का मी? काम करतो गावात गेल्यावर, मला कोणी कामाला सांगत आहे इडी आहे काय तू? गाव माझं आहे बाई, मला कोणी पैसे देतं का? तुला वाटतं का तुझ्याच पैशावर जगतो मी? हा
मग रोज जात जा,
रोज जाईन.
असं दोन हजार रुपये रोज आणत जा.
दे माझं बाकीचे पैसे, तुझं की काय असतं ते बाकीचे दोन हजार आहेत म्हणलं
तुम्हाला गावात कोणी काम सांगता म्हणजे जा ना, अजून पण कोणी पण काम सांगून ते कशाला?
ते बाकीचे पैसे दे, तुझं हजार घे, बाकीचे हजार दे मला. चल हजार पाचशे राहतो आणि पाचशे दे मला. चल माझं पाचशेच भाग
हं.
ही पाचशे येतोय. नवीन पाचशे निघालेत का काय? हे पाचशे नवीन निघाले तर
तुम्हीच पाचशे म्हणून दिलेत मला, मग मी तुम्हाला पाचशे म्हणून दिले ना.
बरं अजून दे, काय नाही पाचशे तर पाचशे माझं भाग दीड हजार रुपये तुझ्याकडे राहिलेत, कर माझ्या रास सुखासुखी.
असेच पेण्यावर नसा
एका दिवस पितो मी, कुठं रोज पितोय? रोज सकाळच्या पारी तर जाऊन पितोय, दिवसभर पितो का? उतारले दुपारून की मग काम करतो घडीभर, पुन्हा पाच वाजता पितो, पण काम करतोय ना. असं आहे का की?
सुतार आपल्या रोजच लागतो,
आणि मग सकाळी पेलो नाही, संध्याकाळी नाही पेलो, मग पोटात आग पडते. तुला काय माहिती त्याचं दारूचं? मी पितो, मला माहिती किती आग पडते
मलाच प्यावं लागन, बघावं लागन.
ती. पण मला पैसे दे, तसं काय नाही. बरं जा, काम बिम कर, हे नको मला आता दुपारून दे, जा उठ. बायको माझी छान जान, डोक्याला देते ताप.